सोलापुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांना दिला मदतीचा हात. बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावला तर गाठ मनसेशी असेल, असा इशारा मनसेचे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिला. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी हे गाव अतिवृष्टी आणि महापुरामुळे उद्ध्वस्त झाले आहे. या गावातील शेकडो शेतकऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, प्रदेश सरचिटणीस तथा पाणीदूत डॉक्टर मनोज चव्हाण यांच्या हस्ते पिकांवरील फवारणीचे विविध औषधे, टॉनिक आणि कीटकनाशक देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, मनसेचे पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांतप्पा पाटील, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, शिवणीचे अध्यक्ष ओंकार गुंड, शिक्षक सेनेचे घोडके सर आदी उपस्थित होते.
तर इथं मनसेतर्फे जे का आपल्याला सर्व औषध फवारण्याचे किट मिळाले, ते मी शिवणी ग्रामस्थातर्फे त्यांचं धन्यवाद मानतो.
नाही आहे. मनसे आपल्या मनसेची स्टाईल एक वेगळी आहे आणि म्हणून आत्ता तरी शेतकऱ्यांना त्रास द्यायचा नाही. जो दिला जाईल त्या बँकेला, त्या ब्रांचला ते भोगावं लागेल असं आम्ही जवळजवळ सगळ्या बँकांना सांगितलेलं आहे.
ओके, धन्यवाद.